नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे नवीन क्रूझर कशी डाउनलोड करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता ही क्रूझर एकदम खतरनाक दिसते. याच्यात पण 3 ॲनिमेशन की भेटतील तुम्हाला. एकाने दरवाजे ओपन होत आहे, वरती एक कॅरेज येत आहे आणि पॅसेंजर पण ॲड होत आहेत. तर तुम्ही पाहू शकता आतून पण एकदम खतरनाक इंटेरियर दिसतंय. हे तिचं स्टीअरिंग बोर्ड आहे, डॅशबोर्ड आहे, स्टीअरिंग आहे. हे लाईट चालू केल्यानंतर असं दिसतंय. थोडेसे लाईट वेगळ्या कलरचे टाकल्यात. पहिल्या ॲनिमेशन कीमध्ये दरवाजे ओपन होते आपला. हे पार्किंग लाईट लावल्यावरती अशी दिसते. दुसऱ्यामध्ये आपल्याला बोनट ओपन होतं तिचा. हे तुम्ही इंजिन पाहू शकता गाडीचं, एकदम खतरनाक असं दिसतं. आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला पॅसेंजर भेटतील आणि लगेज भेटते. सगळे पॅसेंजर I think फॉरेनवरून आलेत, गोव्याला फिरायला चाललेत. तर ही गाडी आज कशी डाउनलोड करायची आपण ती हे पाहणार आहे या व्हिडिओमध्ये. तर एकंदरीत तुम्ही ही गाडी पाहू शकता, एकदम खतरनाक अशी दिसते. पाठीमागचं पण पाहू शकता. हां, हे लाईट्स आहेत खाली, तिथं फुटबोर्ड आहे आणि त्याच्या खाली साईडला हे मरगाडसारखं लावलं आहे. तर हे तिचं इंटेरियर तुम्ही पाहू शकता. मिरर वरती बटन दिलेत, एकदम गावाकडं जशी क्रूझर असते तसे. टेप वगैरे चालू करायचं. आणि तिथं बाहेरचा व्ह्यू, वरती बॅग आहे. तर एकदम अशी खतरनाक गाडी दिसते. तर डाउनलोड करायचं एकदम सोपं आहे, पण तिला पासवर्ड आहे, तो त्याच्या मोडवाल्याच्या व्हिडिओमध्ये भेटेल तुम्हाला, जो की मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे साईडचं व्हील आहे आणि रोड पण कसं सेम गावासारखाच भेटलं आता. हा रिव्ह्यू करताना तुम्ही पाहू शकता एकदम अशी खतरनाक अशी गाडी चाललेली आहे. तर तिला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला काय जायचं आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देणार आहे मी. आणि त्याच्या आधी ZHR नावाचा ॲप डाउनलोड करून ठेवा, ते तुम्हाला लागेल एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी, प्ले स्टोअरवर भेटते. आणि bus simulator indonesia ही गेम लागेल ना. चला, गाडीचं फ्युएल संपलं होतं, फ्युएल इथं बॅकअप करून घेतलं आपण. तर काय डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिला ओपन केलं की तुम्हाला हा व्हिडिओ ओपन होईल. त्याच्यात तुम्हाला काय करायचं, मोरमध्ये जाऊन क्लिक करायचं. मोरवरती क्लिक केलं की तुम्हाला परत खाली थोडंसं यायचं आहे आणि ते मोरवर अजून जाऊन क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं मोड दिसेल, मोड लिंक म्हणून आहे. ओके, हां, मी त्याला आता गुगल करून दाखवतो आहे. त्याच्यावरती क्लिक केलं की हे पेज ओपन होत आहे. तर तुम्हाला याला स्क्रोल करून खाली यायचं एकदा, की रोटेट व्हायचं थांबलं की या खाली हिरव्या कलरचं असं डाउनलोड आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आपल्याला. अजून थोडंसं खाली या, आले, हां, डाउनलोड, त्याच्यावर क्लिक करा एकदा तुम्ही.
केलं की हे पेज ओपन होतं आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, खाली यायचं, स्क्रोल करून I am not रोबोटवर क्लिक करावं लागणार आहे. थोडंसं हळू यायचं खाली, या खाली. हां, इथं I am not रोबोटवर क्लिक करा, मी तुम्हाला दाखवतो तिथे असं टिक मार्क येतं मग. आणि इथं कन्फर्म डाउनलोड आहे ग्रीन कलरचं, पहा, दुसरं कुठेही क्लिक करू नका. याला क्लिक केलं की थांबा, ते सांगतं तुम्हाला 5 सेकंद थांबा. तर हे पेज आलं की थोडं खाली यायचं. आता बघा तुम्हाला इथं साईज वगैरे दिसते. हां, इथं जर डाउनलोड स्टार्ट नाही झालं ऑटोमॅटिक तर तुम्ही इथं क्लिक करा. हां, इथं क्लिक करा त्या क्लिक हिअरवरती. ही ॲड येईल, क्लोज करा वरती क्रॉसचं बटन दाबून. झालं. एका इथं वरती तुम्हाला नोटिफिकेशन येतं आहे डाउनलोडिंग फाईल. फाईल डाउनलोड झाली, इथलं ओपन म्हणा, नाही तर गुगल क्रोम ब्राउझरच्या डाउनलोडमध्ये जावा. ओपन म्हणलं की ते ZHवर सिलेक्ट करायचं. ओके, ऑलरेडी डाउनलोड करून ठेवा. मग ह्या पांढऱ्या फाईलवरती क्लिक करायचं. क्लिक केलं की तुम्हाला दोन ऑप्शन आहे, ओपन एक्स्ट्रॅक्ट, एक्स्ट्रॅक्ट म्हणायचं. एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक केलं, खालच्या एक्स्ट्रॅक्टवर क्लिक केलं की असे सारे ऑप्शन येतील. मग तुम्हाला वरती जाऊन सगळ्यात डाउनलोडला क्लिक करा तुम्ही. मग तुम्ही काय करा, डिवाइस स्टोरेजवर क्लिक करा, दिसतंय तिथं बघा डाउनलोडवर क्लिक केल्यावर. आता आपण एक्स्ट्रॅक्ट करतो इथला. केलं की आता तुम्हाला बुसीडचा फोल्डर दिसतोय 4 नंबरला फोल्डरमध्ये. हां, Bussid, त्याच्यावर क्लिक केलं की 3 नंबरला मोड्सचं दिसतंय, मोड्स 2 नंबरला सॉरी. हां, मोड्सवर क्लिक करा आणि इथं सगळ्यात खालचं ते बटन आहे ते दाबा. हां, इथं खालचं बटन आहे ना ते दाबायचं. हां, ते वालं, हां दाबा त्याच्यावरती. दाबलं की तुम्हाला पासवर्ड विचारेल. पासवर्ड तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पहा, जिथं आपण मोड लिंक घेतली त्याच व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे. 2 लेटर आणि 4 नंबर. मी ऑलरेडी डाउनलोड केली, मला असेल तुम्हाला असेल डायरेक्ट आर्चिव सक्सेसफुली डिकम्प्रेस. आणि गेममध्ये जाऊन गॅरेजमध्ये जाऊन तुम्ही मोड इकडे तिकडे करून तुम्ही गाडी चालू शकता. तर एवढंच होतं या आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया उद्या नवीन ट्रॅक्टरचा व्हिडिओ आपण रिलीज करणार आहोत त्याच्यामध्ये. तर चला मग.